मतदारसंघामध्ये त्या मावळच्या माझ्या मायबाप जनतेने मला निवडून दिलं, या जनतेकरता या सुनील शेळकेनं, या लोकप्रतिनिधीनं काय कामं केली, कुठले मुद्दे उपस्थित केले, यावरती देखील संपूर्ण माझी जनता आवर्जून लक्ष देऊन आहे, पाहत असते. म्हणून अध्यक्ष महोदय, मागील 5-6 वर्षापासून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थवित्तमंत्री आमचे नेते अजितदादांच्या नेतृत्वात मावळ तालुक्यामध्ये सुमारे 3,500 ते 4,000 कोटी रुपयाच्या विकास कामांना वेगवेगळा निधी उपलब्ध करण्यात आला. महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभे राहत आहेत आणि विकास कामं होत असताना राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांचं देखील मार्गदर्शन आणि तालुक्यावरती विशेष लक्ष देखील आहे. तालुका हा सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा म्हणत असताना मुंबई पुणे शहराच्या मध्यवर्ती असलेला मावळ तालुका आहे आणि या मावळ तालुक्यात मोठमोठे उद्योग व्यवसाय येत आहेत, शैक्षणिक हब देखील वाढतंय, पर्यटनाला चालना मिळावी या उद्देशातून एक चांगले पर्यटनाचे महत्त्वाकांक्षी प्रकल्प येत आहेत आणि एका बाजूला पर्यटन क्षेत्र होतंय, एका बाजूला इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात वाढतीये, शैक्षणिक देखील चांगल्या पद्धतीचे एक विद्येचं माहेरघर म्हणून देखील उद्याच्या काळामध्ये माझा मतदारसंघ ओळखला जाणार आहे. परंतु मुंबई पुणे हायवे लगत हा महत्त्वाचा असलेला तालुका म्हणत असताना अध्यक्ष महोदय, यामध्ये कायदा व सुव्यवस्था यावरती मला आवर्जून या ठिकाणी माननीय गृहमंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो की आज कायदा सुव्यवस्थेच्या बाबत बोलत असताना अनेक सन्मान्य सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की वेगवेगळ्या अंमली पदार्थाच्या माध्यमातून तरुण पिढी व्यसनाधीन होत चालली आहे, वेगवेगळे अंमली पदार्थ तयार केले जात आहेत, अवैध दारू विक्री केली जाते. परंतु या पलीकडे जाऊन माझ्या मतदारसंघातल्या नवीन अधिकच्या समस्या वाढल्या गेल्यात. गेले अनेक महिन्यांपासून आम्ही पोलीस विभागाला देखील सूचना करतो की ज्या मुंबई पुणे हायवेवरनं रोज लाखो लोक जाय करतायत, या मुंबई पुणे हायवे लगतला असलेल्या टोल नाक्याच्या आजूबाजूला किंवा मुंबई पुणे हायवेच्या काही स्पॉटवरती वेश्या व्यवसाय करणारे सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे तिथं काही व्यक्ती, काही महिला उभ्या असतात. आणि ज्या वेळेला तरुण पिढी शिक्षणाकरता पुण्याला जाते, नोकरी व्यवसायाच्या निमित्तानं पिंपरी चिंचवडला जाते, त्यावेळेला त्यांना ते दृश्य पाहायला लागतं. ज्यावेळेला कुटुंब एखादा परिवार गावामध्ये येतो किंवा त्या रस्त्याने जाय करतो, त्यावेळेला त्या महिला भगिनींना देखील कुठंतरी शर्मेनं मान खाली घालावी लागते. आणि अशा परिस्थितीमध्ये या कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून या मुंबई पुणे हायवेला जे प्रदर्शन सुरू आहे यावरती तात्काळ आळा घातला पाहिजे. हा वेश्या व्यवसाय रस्त्यावरती येऊ नये याकरता कुठले निर्बंध आपल्याला कडक करता येईल, कुठली कडक कारवाई करता येईल ते आपण सरकारला सूचित केलं पाहिजे किंवा माझी आग्रहाची विनंती देखील आहे. अध्यक्ष महोदय, आज कायदा सुव्यवस्था म्हणत असताना तिसरा प्रश्न अजून नव्याने उपस्थित राहिला आहे. आजच पेपरला मी बातमी पाहिली आणि त्या बातमीमध्ये राज्यामध्ये बार बंद आणि मावळामध्ये मात्र जोमाने सुरू, म्हणजे ऑर्केस्ट्राच्या नावाखाली लेडीज बारला परवानगी किंवा त्या ठिकाणी लेडीज बार चालवणं जाणं, महिलांचं नृत्य आणि पैशाची उधळण करणं हे पत्रामध्ये किंवा वृत्तपत्रामध्ये ज्यावेळेला छापून येतं, सोशल मीडियावरती दिसतं, त्यावेळेला आम्हाला देखील शर्मेने मान खाली घालावी लागते की ज्या माझ्या मतदारसंघामध्ये आज 7 ते 7.5 लाख लोकसंख्या असलेला मतदारसंघ आहे, राज्यातले मग पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकण, मराठवाड्यातले अनेक नागरिक, युवक युवती व्यवसायाच्या माध्यमातून, नोकरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी राहत आहेत आणि अशा वेळेला तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना देखील देशोधडीला लावण्याचं काम या बार आणि वेगवेगळ्या चुकीच्या पद्धतीने असलेल्या व्यवसायाच्या माध्यमातून लावण्याचं काम केलं जाणार आहे. म्हणून माझी गृहमंत्री महोदयांना विनंती आहे की आपण राज्यामध्ये कठोर कारवाई करत असताना किंवा कठोर निर्णय घेत असताना संपूर्ण राज्य आपल्याकडे एक आदर्श व्यक्ती म्हणून पाहत आहे, धडाकेबाज मुख्यमंत्री म्हणून आपल्याकडे पाहत आहेत. जे निर्णय घेतात ते ठोकून आणि जो निर्णय घेतला तो पूर्ण करणारा मुख्यमंत्री म्हणून आम्ही देखील आपल्याकडे पाहतो. परंतु माझ्या मावळ तालुक्यातील वेश्या व्यवसाय आणि बार, जे लेडीज बार म्हणून आपण म्हणतो, ते तात्काळ बंद झाले पाहिजे, आधी माझी या माध्यमातून मागणी असणार आहे. अध्यक्ष महोदय, उद्याची पिढी शिकली पाहिजे. आपली उद्याची पिढी म्हणत असताना तरुण भारत आपण म्हणतो, परंतु या पिढीला
अध्यक्ष महोदय, आमचे शेळके साहेब अतिशय चांगलं बोलतायत, काय हरकत नाही. दोन जे कंपल्सरी सिटिंगचे मंत्री होते अध्यक्ष महोदय, ते निघून गेलेले आहेत. मी माझ्या सगळ्या सदस्यांना संधी भेटली पाहिजे म्हणून मी इथे बसलेलो आहे. अध्यक्ष महोदय, विनंती एवढीच आहे की आपण मुद्दे अगर इथे मांडलेत तर सगळं ऑन रेकॉर्ड जाईल आणि प्रत्येकाला बोलण्याची संधी तरी भेटेल.
बरोबर, मान्य.
आपल्याला विनंती आहे शेळके साहेब, आपण डेव्हलप अतिशय चांगलं करताय, डेव्हलप अतिशय चांगलं, पण मुद्दे अगर मांडले तर सगळं चांगलं होईल.
आपण आपले जे मुद्दे आहेत,
आपण प्रत्येकाला अजूनपर्यंत अजून 7-8 सदस्य आहे अध्यक्ष महोदय, याचा विचार करावा. धन्यवाद.
तुम्ही राणे साहेब सांगितलं, नक्कीच मुद्देसूद मांडल, पण आम्ही पण 12 वाजेपर्यंत थांबलोय, आमच्या पण भावना तुम्ही समजून घ्याल. नाही ठीक आहे, आमचे मंत्री नाही आहेत हे असा कमी नाही, आमच्या पक्षाचे मंत्री नाहीत याचा आम्हाला कमीपणा आहे.
तुम्ही जे मांडताय ते अतिशय उत्तम आहे.
ती नक्कीच आम्ही आदरणीय अजितदादांपर्यंत तुमची तक्रार किंवा तुमची अडचण समजून आम्ही त्यांच्यापर्यंत सांगतो. परंतु ह्या भावना व्यक्त करत असताना आमचे मंत्री मगाशी डुकल्या काढत काढत गेले बाहेर. बघू आता 2.5 वर्षानंतर बदलतील दादा, तेवढं नाही मला नाही केलं तरी चालेल, परंतु नाही ठीक आहे. परंतु अध्यक्ष ठीक आहे, अध्यक्ष महोदय, यामध्ये आज कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत हे दोन प्रश्न माझ्या दृष्टीने महत्त्वाचे होते. त्यानंतर फक्त वाहतुकीच्या बाबत देखील एक महत्त्वाची सूचना ठिकाणी मांडतो की आज मावळ तालुक्यामध्ये MSRDच्या माध्यमातून 2च मिनिटं द्या ना, MSRDच्या माध्यमातून तळेगाव चाकण रस्त्याचं काम काही महिन्यामध्ये सुरू होणार आहे.
यानंतर मुरजी पटेल. हा बोला शेळके.
रिंग रोडचं काम देखील प्रगतीपथावरती आहे, ते काम प्रत्यक्षात सुरू झाले. मी आदरणीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब या तीनही नेते मंडळींचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की ज्या पुणे शहरातला लगत ट्रॅफिकच्या समस्येकरता जवळपास 22 ते 24 लाख लोकांना या समस्येला तोंड द्यावं लागतं. परंतु अध्यक्ष महोदय, माझ्या इथं असलेला जुना मुंबई पुणे हायवे रोड आहे आणि ह्या हायवे रोडवरती सोमाटणे टोल नाका याबाबत मी मागच्या अधिवेशनात देखील लक्षवेधी उपस्थित केली होती आणि त्यातून विनंती केली होती की आपण या टोल नाक्याबाबत निर्णय घ्या. परंतु निगरगट्ट अशा पद्धतीचे असलेले तिथले ठेकेदार हे आजही सोमाटणे टोल नाक्यावरचे ट्रॅफिकच्या बाबतीत कुठलाही निर्णय घ्यायला तयार नाहीत. आणि म्हणून माझी विनंती आहे, एक तर तो टोल नाका अधिकृत आहे म्हणून हे देखील आपण सांगता, परंतु त्या टोल नाक्यावरती गाडी अर्धा अर्धा तास 35-35 40-40 मिनिटं जर थांबत असेल तर त्यावरती तात्काळ आपण निर्णय करण्याचे किंवा आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीने पर्यायी व्यवस्था करता येईल याबाबत देखील सूचना करावी. अध्यक्ष महोदय, PMRDच्या माध्यमातून देखील नव्याने रिंग रोडची देखील उभारणी करण्याचे काम किंवा नव्याने DP त्या ठिकाणी बनवण्याचे काम सुरू आहे. PMRDA, MSRDC, national highway आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे देखील आपले PWDचे इतर रोड असे वेगवेगळ्या रस्त्यांची कामं होत असताना माझ्या इथल्या PMRDच्या माध्यमातून जो नव्याने रिंग रोडचा जो काही प्लॅन तयार केला जातोय याबाबत देखील मी राज्य सरकारला विनंती करतो की आपण ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जागा आहेत त्या ठिकाणून जाणीवपूर्वक फक्त या रोडची लेआउट किंवा आपण ज्याला मार्किंग म्हणतो ती करण्याचं काम सुरू आहे. बिल्डर असतील, तिथे इन्व्हेस्टर असतील, यांच्या जागा वाचवता कशा येतील या बाबतीत त्या ठिकाणी अधिकारी काही मंडळी हस्तक्षेप करतायत, आपण त्यामध्ये लक्ष घालावं, सर्वांना बरोबर घेऊन विश्वासात घेऊन त्याबाबत रिंग रोडचा निर्णय करावा. TP scheme ही देखील माझ्या गौंजे, गोडुंबरे, धामणे, परंदवडी, मान मारुंजीचा काही परिसर असेल या भागातनं रिंग TP scheme याची देखील नव्याने स्कीम उभी करण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु पूर्वी हिंजवडीच्या परिसरामध्ये जी TP scheme करण्याचा निर्णय करण्यात आला त्याला योग्य त्या पद्धतीनं चालना दिली नाही. त्यामुळं आमच्या स्थानिक शेतकऱ्यांचा TP स्कीमला देखील विरोध आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही TP स्कीमचा हट्ट राज्य सरकारने किंवा PMRDच्या अधिकाऱ्यांनी घेऊ नये ही मला या निमित्ताने विनंती करायची आहे. आपण या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
मुरजी पटेल.